नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त असे खारीक खोबऱ्याचे लाडू करून दाखवणार आहे. अगदी आपल्याला हे सोप्या पद्धतीने मी इथे करून दाखवणार आहे. पाक न करता महिनाभर टिकणारे मस्त असे लाडू बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी एक किलो पिवळी खारीक घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि एक किलो काळी खारीक घेतलेली आहे. हे खारीक मी सगळी फोडून घेतलेली आहे आणि त्यामधली बी काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तुम्ही यामधली दोन पैकी एक सुद्धा खारीक घेऊ शकता. इथे मी दोन्ही सुद्धा एक एक किलो वापरलेले आहे. दोन्हींची चव सुद्धा छान येते. काळी सुद्धा वापरू शकता किंवा नुसतं पिवळी सुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर अर्धा किलो खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी अशा पद्धतीचं इथं हलक्याशा जाडसर किसणीने किसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर खोबरं किसून घ्यायचं नसेल तर तुम्ही बारीक बारीक असे काप करून मिक्सरला सुद्धा जाडसर दळून घेऊ शकता. इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. इथे मी आता सर्वात आधी कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तूप घालून घेणार आहे. तूप आपलं इथे हलकसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खारीक छान अशा परतवून घ्यायच्या आहे. लो टू मीडियम गॅसवर मस्त अशा खमंग आपल्याला ह्या खारीक परतवून घ्यायच्या आहे. म्हणजेच मिक्सरला आपल्याला दळायला पटकन होते. हलक्याशा ह्या खारीक खमंग झाल्या की लगेचच आपल्याला गॅस बंद करून थंड्या करून घ्यायच्या आहे. इथे आता आपली खारीक छान अशी फ्राय झालेली आहे. त्यानंतर मी हे खारीक बाजूला काढून ठेवणार आहे आणि अशाच पद्धतीने सर्व खारीक मी छान अशी परतवून घेणार आहे. थोडं थोडं तूप घालून आपल्याला मस्त अशी आपल्याला खारीक परतवून घ्यायची आहे. तूप घालून खारीक परतवली की आपला आपल्याला मिक्सरला पटकन अशी वाटता येते.
बघू शकता तुम्ही इथे माझी खारीक मस्त अशी मी कढईमध्ये फ्राय करून घेतलेली आहे आणि मस्त अशी खमंग झालेली आहे. हलकीशी आपल्याला ही खारीक थंड करून घ्यायची आहे आणि थंड झाली की पटकन अशी मिक्सरला बारीक होते. छान अशी आपल्याला मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे कढईमध्ये सर्वात आधी चार चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला सर्वात आधी डिंक घालून घ्यायचं आहे. मी इथे या वाटीने एक वाटी भरून डिंक घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, डिंक आपल्याला छान असा तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. यामधला मी थोडा थोडा डिंक तुपामध्ये टाकून छान असा तळून घेणार आहे. तूप आपल्याला मध्यम गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये डिंक घालून घ्यायचा आहे. म्हणजेच आपला डिंक छान असा आतमधून तळला जातो, म्हणून आपल्याला डिंक हलकासं तूप गरम झालं की लगेच यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि लो टू मीडियम गॅसवर मस्त असा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. मस्त नायलॉन साबुदाण्यासारखा फुलतो, बघू शकता तुम्ही. इथे आता आपला डिंक छान असा तळून तयार झालेला आहे. हलकासा गुलाबी रंग आला की लगेच मी हा डिंक बाजूला काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व डिंक आपला वाटीभर तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे माझा सर्व डिंक तळून झालेला आहे. परत आता मी त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून घेणार आहे आणि अर्धी वाटी अक्रोड मी यामध्ये तळून घेणार आहे. अक्रोड आपल्याला फक्त हलकेसे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे, खूप जास्त करपवायचे सुद्धा नाही. फक्त मी हे दोन मिनिटं असे शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि लगेच काढून घेणार आहे. नंतर आपण या राहिलेल्याच तुपामध्ये सर्व ड्रायफ्रुट्स यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये हवे ते घेऊ शकता ड्रायफ्रुट्स, म्हणजे जे तुम्हाला सुकामेवा आवडत असेल तर तो तुम्ही यामध्ये टाकू शकता लाडूमध्ये. मेजरमेंट सर्व तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला त्याच वाटीने एक वाटी भरून काजू घालून घ्यायचे आहे. काजू सुद्धा आपल्याला छान असे हलकासा रंग बदलेपर्यंत फक्त आपल्याला काजू तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही हलकासा रंग बदललेला आहे. लगेचच मी काजू बाजूला काढून घेणार आहे.
इथे आता आपले काजू सुद्धा छान असे तळून झालेले आहे. नंतर त्याच वाटीने एक वाटी भरून मी इथे बदाम घेतलेले आहे. बदाम सुद्धा मस्त आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहे आणि लगेचच काढून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला या राहिलेल्या तुपामध्ये गोळंबी घालून घेणार आहे. मी ते इथे एक वाटी भरून गोळंबी घेतलेली आहे. गोळंबी सुद्धा आपल्याला हलकीशी फ्राय करून लगेचच काढून घ्यायची आहे, कारण की गोळंबी लगेचच करपायला लागते म्हणून लगेचच काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे त्याच वाटीने एक वाटी भरून मनुके घेतलेले आहे. मनुके सुद्धा आपल्याला छान असे हलकेसे फ्राय त्याच तुपामध्ये करून घ्यायचे आहे आणि काढून घ्यायचे आहे. हलकेसे आपले मनुके फुलायला लागले की लगेचच बाहेर मी काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे मी खारीक खोबरं आणि सर्व ड्रायफ्रुट्स इथे ठेवलेले आहे. फक्त मी यामधले मनुके बाजूला काढून ठेवणार आहे आणि हे सर्व जे आहे आपल्याला एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे माझा डिंक थंड झालेला आहे. डिंक बघू शकता तुम्ही दुप्पट तिप्पट फुललेला आहे. डिंक आपल्याला छान असा मॅशरनी मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा हा डिंक दळून घेऊ शकता. मी इथे हातानेच मॅश करून घेणार आहे. लाडूमध्ये छान असा लागतो मॅश केल्यामुळे. इथे मी डिंक छान असा मॅश करून घेतलेला आहे. डिंक आता मी इथे बाजूला ठेवणार आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जो आपण सुकामेवा तळून घेतलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरला जाडसर असं दळून घ्यायचं आहे. मिक्सर आपल्याला चालू बंद करत दळून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त अशी पावडर बनवून तयार होते. मिक्सर जर इथे आपण एकसारखं फिरवलं तर आपलं हे सर्व मिश्रण सुकामेवा जो आहे तो तेल सोडायला लागतो, म्हणून आपल्याला चालू बंद करतच मिक्सर हे सर्व दळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त असं इथे पावडर बनवून तयार झालेलं आहे. हे आता आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण जे हे डिंक मॅश करून घेतलेला होता त्याच भांड्यामध्ये मी हे सर्व काढून घेणार आहे.
बाजूला ठेवलेले मनुके सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे. इथे जे आपण खोबरं घेतलेलं होतं ते खोबरं मी आता मस्त असं कढईमध्ये परतवून घेणार आहे. फक्त मी यामध्ये दोन चमचे तूप घालून हे आता अर्ध अर्ध मी खोबरं छान असं छान असं गुलाबी रंगावरती आपल्याला हे खोबरं परतवून घ्यायचं आहे. इथे मी लो टू मीडियम गॅसवर मस्त असं खोबरं परतवून घेणार आहे. खोबरं आपलं इथे छान असं परतवून घेतलं की चवीला सुद्धा छान लागते आणि सुगंध सुद्धा मस्त येते खोबऱ्याचा. बघू शकता तुम्ही इथे माझं खोबरं मस्त असं परतवून झालेलं आहे. इथे आता मी खोबरं इतपत भाजून झालं की लगेचच गॅस बंद करणार आहे आणि बाजूला काढून घेणार आहे. इथे आता आपल्या खारीक सुद्धा छान अशा थंड झालेल्या आहे. इथे मी आता मिक्सरला मस्त असं हे दळून घेणार आहे. मिक्सरचं आपल्याला अर्धच भांडं भरून हे दळून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला मिक्सरला छान अशी खारीक दळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही इथे मी मस्त अशी खारीक मिक्सरला दळून घे घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी इथे सर्व खारीक मिक्सरला दळून घेणार आहे. त्यानंतर परातीमध्ये आपल्याला इथे सर्वात आधी खारीक काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मस्त असं मी इथे भाजून घेतलेलं खोबरं घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त असं गुलाबी रंगावरती मी हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. ते आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला जे सुक्या मेव्याचं आणि डिंकाचं पावडर तयार करून ठेवलेलं होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये आता घालून घ्यायचं आहे आणि सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मी आता छान हाताने सर्व मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही इथे माझी खारीक पावडर सुद्धा सर्व मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. ही खारीक पावडर मी कशी बनवलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मी कमेंट करून सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवून तुम्हाला शेअर करेल. त्यानंतर इथे मी मोठी कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि खारीक पावडर मस्त अशी परतवून घ्यायची आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला खारीक पावडर छान अशी परतवून घ्यायची आहे. म्हणजे लाडूमध्ये सुद्धा खारीक पावडर आपल्याला मस्त अशी मऊ लागेल, लाडू सुद्धा छान असे मऊ मऊसूद बनून तयार होतील.
बघू शकता तुम्ही, चार ते पाच मिनिटं मी इथे खारीक पावडर मस्त अशी परतवून घेतलेली आहे. सुगंध सुद्धा छान येत आहे आणि रंग सुद्धा मस्त असा बदललेला आहे. हलक्याशा गुलाबी रंगावरती मी ही खारीक पावडर परतवून घ्यायची घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी इथे खारीक पावडर परतवून घेणार आहे आणि या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. हे सर्व आपल्याला आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अशा प्रकारचा एक किलो गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला मस्त असा मऊ वापरायचा आहे, कडक गूळ अजिबात वापरायचा नाही. अगदी हाताने मॅश होतो अशा पद्धतीचा हा मस्त गावरान पद्धतीचा गूळ मी इथे घेतलेला आहे. इथे मी हा गूळ मस्त असा फोडून घेतलेला आहे. तुम्ही किसून किंवा चाकूनी कट करून सुद्धा घेऊ शकता, म्हणजेच पटकन अशी असा आपला गूळ मेल्ट व्हायला मदत होईल. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये सर्व गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. पाक अजिबात करायचा नाही आपल्याला गुळाचा, फक्त आपण हा गूळ वितळून घेणार आहोत. आपल्याला हा गूळ कंटिन्यू हलवत मस्त असा गूळ वितळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझा गूळ छान वितळलेला आहे. फक्त एक मिनिट राहू देणार आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे आणि वितळलेला गूळ लगेच या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर सर्व असं एक एकत्र मिक्सरला वाटून मी ते मिश्रण यामध्ये मोठा चमचा भरून घालून घेणार आहे. तुम्ही जायफळ यामध्ये किसून सुद्धा घालू शकता किंवा मिक्सरला वाटून सुद्धा घालू शकता. हे सर्व आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सध्या गरम आहे म्हणून मी हे सर्व उचटण्याने मिक्स करून घेणार आहे. हे सर्व छान असं थंड झालं की लगेचच मी हाताने मस्त असं मिक्स करून घेणार आहे. सर्व सर्व गोळे आपल्याला हाताने असे फोडून घ्यायचे आहे आणि मस्त असे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे लाडू आपण जरी थोड्या वेळाने जरी बांधले तरी बांधले जातात. अगदी सोप्या पद्धतीने आपले हे लाडू वळले जातात. बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे मी इथे सर्व लाडू बनवून तयार करून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही इथे आता आपले मस्त असे लाडू बनवून तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही इथे आता आपले मस्त असे खारीक खोबऱ्याचे लाडू बनवून तयार झालेले आहे. त्यामधले मी इथे आता अर्धेच लाडू बनवून तयार करून घेतलेले आहे. बाकीचे मी नंतर करणार आहे. नंतर जरी केले आपण तरी अगदी सोप्या पद्धतीने आपले ही लाडू वळल्या जातात. कडक वगैरे मिश्रण अजिबात होत नाही. तुम्हाला मी इथे लाडू सुद्धा एक फोडून दाखवते. बघू शकता तुम्ही अगदी मस्त असे आपले खुसखुशीत लाडू बनवून तयार झालेले आहे.